नमस्कार मंडळी, आज आपण पौष्टिक असं नाचणीचं सूप बनवणार आहोत. हे सूप प्यायला मोठ्यांपासून लहानांना सुद्धा खूप आवडेल एवढं चविष्ट हे नाचणीचं सूप तयार होतं. आपल्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा कधी कधी आजारपणामुळे जिभेला चव नसते, अशा वेळेला आपण हे मस्त पौष्टिक असं भाज्या घालून नाचणीचं सूप तयार करायचं. तर हा सूप बनवण्यासाठी इथे आपल्याला सुरुवातीला नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. नाचणीच्या पिठाऐवजी तुम्ही नाचणीचं सत्वसुद्धा वापरू शकता. तर हे सुरुवातीला आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि गुठळ्या न ठेवता आपण हे पीठ पातळ असं मिक्स करून घ्यायचं आहे पीठ पाण्यामध्ये. तर हे बघा, लक्षात ठेवा की ह्यामध्ये अजिबात आपल्याला गुठळ्या ठेवायच्या नाहीत. हे बघा, मस्त पीठ पातळ असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे, अजिबात ह्यामध्ये गुठळ्या नाही आहेत. तर आता ह्या सूपमध्ये आपण काही भाज्या घालणार आहोत. इथे कांदा, गाजर, शिमला मिरची, कोबी, मक्याचे दाणे घेतलेले आहेत. तिखटपणासाठी मिरची घेतले आणि आपल्याला बारीक चिरलेलं आलं आणि लसूण यासाठी वापरायचं आहे. आपल्या आवडीप्रमाणे ह्यामध्ये आपण भाज्या घालू शकता. कमी अधिक प्रमाण केलं तरी चालेल, काही हरकत नाही, पण मस्त भाज्या भरपूर घालायच्या आणि हे नाचणीचं पौष्टिक सूप बनवायचं. तर सूप बनवण्यासाठी इथे मी घरगुती आपलं बटर घेतलेलं आहे आणि हे बघा, ह्या बटरमध्ये आता आपल्याला बारीक चिरलेलं लसूण आणि बारीक चिरलेलं आलं घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. हलकंसं ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला इथे आलं आणि लसूण परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी हायच ठेवायची आहे. हाय फ्लेमवर आपल्याला हे छान खरपूस असं आलं लसूण परतून घ्यायचं आहे. तर तिखटपणासाठी आता आपण ह्यामध्ये उभ्या चिरलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आणि हे पण आपल्याला मिरची इथे छान परतून घ्यायची आहे. आणि आता ज्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत त्या एक एक करून आता आपण सर्व भाज्या ह्यामध्ये घालणार आहोत. हे बघा, सुरुवातीला आपण ज्या भाज्यांना जास्त वेळ लागतो त्या भाज्या आधी घालायच्या आहेत. तर कोबी घातलेला आहे, मक्याचे दाणे घातलेले आहेत आणि आता एक एक करून आपण सर्वच भाज्या आता आपण ह्यामध्ये घातलेल्या आहेत. तर भाज्यासुद्धा इथे आपल्याला हाय फ्लेमवर छान परतून घ्यायच्या आहेत. हे सर्व भाज्या आपण हाय फ्लेमवर परततो ना, त्यामुळे सूपला एक छान मस्त स्मोक येतो, मस्त इथे टेस्टसुद्धा त्याची खूप छान येते. अगदी प्यायला मंचाव सूपसारखंच टेस्ट लागते, खूप मस्तच. तर इथे बघा, हाय फ्लेमवर आपण ह्या भाज्या परतून घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या शिजण्यासाठी आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत. आपल्याला सूप किती पातळ हवंय आणि केवढं सूप हवंय त्याप्रमाणे आपल्याला ह्यामध्ये पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण घ्यायचं आहे. पीठ शिजल्यानंतर घट्ट होतं, त्याप्रमाणेच पिठाचं प्रमाण सुरुवातीला थोडंसं कमीच घ्यायचं आहे.
तर आता ह्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं ह्यामध्ये आता मीठ घालायचं आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे. त्यामध्ये हे उकळल्यामुळे भाज्यासुद्धा, या ज्या भाज्या आपण ह्यामध्ये घातलेल्या आहेत त्यासुद्धा छान शिजल्या जातात. आणि जर तुम्हाला प्लेन व्हेजिटेबल सूप प्यायचं असेल तर हे जे उकळलेल्या भाज्यांचं पाणी आहे ह्या भाज्या गाळून तुम्ही हे नुसतं पाणीसुद्धा प्यायला दिलं तरीसुद्धा लहान बाळांना वगैरे तरी ती सुद्धा खूप छान मस्त टेस्ट येते. आणि आता बघा ह्यामध्ये पाण्याला उकळ आल्यानंतर आपल्याला हे जे भिजवलेलं नाचणीचं पीठ आहे ते आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. आता हे पीठ घातल्यानंतर लगेच घट्ट व्हायला सुरुवात होतो, म्हणून आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि हे लगेच मिक्स करायचं आहे. आणि ह्यामध्ये आता आपण आपल्याला जसं पाणी ॲड करायचं आहे, घट्ट किती झाले त्याप्रमाणे आपण ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडंसं असं घट्टसरच थोडं ठेवायचं आहे, जास्तही पातळ करायचं नाही आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. तर हे बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 5 ते 10 मिनटं आपण हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. नाचणीचं पीठ आपल्याला चांगलं इथे शिजवायचं आहे. शिजल्यानंतर मस्त घट्ट होतं की समजायचं की हे नाचणीचं पीठ इथे शिजलेलं आहे. तर आणि शिजवताना आपण सारखं असं ढवळत राहायचं आहे. तर चवीनुसार थोडीशी आपण ह्यामध्ये काळी मिरी पावडर घालूया, म्हणजे मस्त टेस्टसुद्धा खूप छान येते. आता हळूहळू हे सूप तुम्ही पाहू शकता मस्त असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे इथे आता आपलं नाचणीचं पीठ शिजत आलेलं आहे आणि रंगसुद्धा तुम्ही सूपला पाहू शकता मस्त रंगसुद्धा आलेला आहे. आणि आता हे अजून एक आपण 2-1 मिनटं हे चांगलं पीठ शिजवून घेऊया आणि इथे आपलं नाचणीचं पौष्टिक असं सूप लगेच तयार होईल. तर हे बघा मस्त पीठ इथे आता शिजलेलं आहे आणि सूप आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. तर ह्यातलं 2 बोल मी सूप काढून घेते आजी आजोबांसाठी. आणि जे आपली लहान बाळं असतात त्यांना काहीतरी वेगळी टेस्ट हवी असते, तर त्यांच्यासाठी तुम्हाला मी यामध्ये एक सिक्रेट रेसिपी सांगते की काय घालायचं म्हणजे लहान मुलं खूप आवडीने हे सूप पितील. तर हे 2 बोल मी आधी काढून घेतलेलं आहे. तर मुलांना असं मंचाव सूप किंवा असं चायनीज वगैरे खायला फार आवडतं, म्हणून ह्यामध्ये आपण सोया सॉस 1 ते 1.5 चमचा घातलेला आहे. नाही घातलं तरी काही हरकत नाही, तरीसुद्धा खूप छान टेस्ट येते. पण मुलांना असं काही खायला घातलं की त्यांना फार आवडतं आणि लगेच पितात आवडीने, म्हणून ह्यामध्ये मी 1.5 चमचा सोया सॉस घातलेला आहे. आणि अजून एक 2 ते 3 मिनटं हे चांगलं शिजवून घेते सोया सॉस घातल्यानंतर, म्हणजे पूर्ण सूपमध्ये छान टेस्ट उतरते आणि परफेक्ट इथे हे सुद्धा सूप तयार झालेलं आहे.
तर तुम्हाला आज आपण बनवलेलं पौष्टिक अशा नाचणीच्या सूपची रेसिपी कशी वाटली हे मला व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.